श्री स्वामी समर्थ सर्वांना.
शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी.
आज पारायणचा 6वा दिवस आणि आज मल्हारयाग आणि रुद्रयाग होते, त्याच्यामुळे आज रुद्रयाग झाला. तुम्ही बघू शकता रुद्रयाग, श्री शिवनाम चालू होतं इथे. आणि तुम्ही बघू शकता मल्हारयाग चालू झाला आणि त्यात हे ताई भंडारा लावत होत्या सर्वांच्या कपाळी आणि असं मोठंसं एक कुंकू लावत होत्या त्या मळवटामध्ये. खूप सुंदर असं सर्व बायका दिसत होत्या. असं वाटत होतं की साक्षात खंडेराव महाराजच तिथं उपस्थित आहेत. असा हा तो याग संपन्न झाला. तुम्ही बघू शकता ताईने मलाही इथं भंडारा लावून घेतला.
जय मल्हार राव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. स्वाहा स्वाहा.
इथं आता मल्हार याग असल्यामुळे इथं स्वाहा चालू होतं.
स्वाहा स्वाहा.
व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. इथं बघू शकता तुम्ही, इथं भंडारा उधळायचा कार्यक्रम चालू होता. कोकंबा वगैरे पुरुष आज इथे पूर्ण जेजुरी झाली होती. जेजुरीला जाऊन आल्यासारखा आज दिवस झाला.
श्री स्वामी समर्थ.
श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. जय मल्हार राव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय.